नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. धर्माचे प्रयोजन आणि धम्माचे प्रयोजन. धर्माचे प्रयोजन काय? प्रयोजन म्हणजे एखादे कार्य ज्या कामाच्या पूर्ततेसाठी केले जाते तो विचार. थोडक्यात प्रयोजन म्हणजे एखाद्या कार्याचे कारण. धर्माचे प्रयोजन काय म्हणजे धर्माचे कारण काय, आणि धम्माचे प्रयोजन काय म्हणजेच धर्माचे कारण काय. ती प्रयोजने म्हणजे ती कारणे एकच आहेत का भिन्न आहेत? या दोन प्रश्नांची उत्तरे बुद्धाच्या सुनक्खत आणि पोट्ठपाद या ब्राह्मणांबरोबर झालेल्या संवादात आढळतात. एकदा भगवान मल्लांच्या अनुपिय ह्या नगरात राहत होते. त्या प्रसंगी एके दिवशी अगदी सकाळी चिवरे धारण करून, हातात भिक्षापात्र व दुसरे चिवर घेऊन त्यांनी भिक्षाटनासाठी नगरात प्रवेश केला. भिक्षाटन म्हणजे भिक्षा मागण्यासाठी दारोदार फिरणे. या भिक्षाटनासाठी त्यांनी नगरात प्रवेश केला. रस्त्यात त्यांना असे वाटले की भिक्षेसाठी इतक्या सकाळी जाणे योग्य नव्हे, म्हणून ते परिव्राजक भग्गवा याच्या आश्रमात त्याला भेटण्यास गेले. परिव्राजक म्हणजे संन्यासी असलेला जो भग्गवा होता, जो भग्गवा संन्यासी होता, त्याच्या आश्रमात त्याला भेटण्यास गेले. भगवानांना पाहून भग्गवा उठला आणि अभिवादन करून म्हणाला, भगवान या आसनावर बसावे. भगवान बसल्यावर भग्गवा एका लहान आसनावर बसला आणि भगवंतांना म्हणाला, काही दिवसांपूर्वी सुनक्खत लिच्छवी मजकडे म्हणजे माझ्याकडे येऊन म्हणाला, मी अलीकडे तथागतांचे शिष्यत्व सोडले असून त्यांचा शिष्य म्हणून त्यांच्याकडे राहत नाही. सुनक्खताचे म्हणणे खरे आहे काय? भगवंतांनी उत्तर दिले, होय, सुनक्खत लिच्छवी जे म्हणतो ते खरे आहे. सुनक्खत मला ते म्हणाला. त्यानंतर मी त्याला विचारले, सुनक्खत, तू माझ्याबरोबर राहा आणि माझा शिष्य हो असे मी कधीतरी तुला म्हणालो होतो काय?
सुनखताने मला उत्तर दिले, नाही, तुम्ही कधीच तसे मला सांगितले नाही. मी त्याला विचारले, आणि तू तरी असे कधी म्हणाला होतास काय की शिष्य म्हणून मी भगवंतांच्या छत्राखाली राहीन? नाही भगवान, नाही. नंतर मी त्याला विचारले, म्हणजे भगवान बुद्धांनी विचारले, जर मी तुला सांगितले नव्हते आणि तूही विचारले नव्हतेस, तर मग सोडून जाण्याची भाषा तू करतोस याचा अर्थ काय? वेड्या, यात दोष तुझा की माझा? सुनखत म्हणाला, पण भगवान, आपण सामान्य माणसाच्या शक्तीबाहेरील असे चमत्कार मला करून दाखवित नाही. जे सामान्य माणसाच्या शक्तीबाहेरचे आहेत, जे त्याच्या बुद्धीबाहेरचे आहेत, जे त्याच्या कल्पना शक्तीच्या बाहेरचे आहेत, असे चमत्कार मला करून दाखवित नाहीत. सुनखत बोलला, अरे सुनखता, मी तुला असे कधीतरी म्हटले होते काय की तू मला गुरु म्हणून स्वीकार कर आणि मी तुझ्यासाठी असामान्य, असामान्य म्हणजे जे सामान्य नाहीत असे, एक्स्ट्रा ऑर्डिनरी, असे असामान्य चमत्कार करून दाखवील?
नाही भगवान, तुम्ही असे कधीच आश्वासन दिले नव्हते. तू कधीतरी आपला असा विचार मजपाशी व्यक्त केला होतास काय की मी भगवंताचे शिष्यत्व स्वीकारीन, कारण तसे केल्यास ते माझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवितील?
नाही भगवान, नाही. जर मी तसे बोललो नसेन आणि तूही तसा बोलला नसशील, तर वेड्या माणसा, मला सोडून जाण्याच्या तुझ्या भाषेचा अर्थ काय? मीही कधी बोललो नाही आणि तूही बोलला नाहीस. तुला असे वाटते काय की माझ्या धम्माचे प्रयोजन म्हणजे माझ्या धर्माचे कारण असामान्य चमत्कार करून दाखविणे अथवा न दाखविणे हा आहे? माझ्या धम्माचा उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो, म्हणजे धम्मानुसार वागतो, तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा नाही काय?
भगवान, असामान्य चमत्कार करून दाखवा अथवा दाखवू नका. तथागताच्या धम्माचे उद्देश धम्मानुसार जो आचरण करतो त्याच्या दुःखाचा परिहार होऊ शकतो हा आहे. दुःखाचा परिहार होऊ शकतो म्हणजे दुःख दूर होऊ शकते हा आहे. सुनक्खत, जर धम्माच्या उद्देशाच्या दृष्टीने पाहता असामान्य चमत्कार केले न केले तरी त्याचे महत्त्व नाही, तर मग तुला चमत्काराच्या प्रदर्शनाचे एवढे महत्त्व का वाटते? पहा मूर्खा, ह्या सर्व प्रकारात दोष तुझ्याकडेच येतो. भगवान, परंतु आपण मला वस्तुजातीचा आरंभ कसा झाला याचा साक्षात्कार घडवीत नाही. वस्तुजातीचा म्हणजे या सृष्टीचा आरंभ, या सृष्टीची सुरुवात कशी झाली याचा साक्षात्कार तुम्ही घडवीत नाही. सुनक्खता, मी तुला कधीतरी असे म्हटले होते काय की तू माझा शिष्य हो आणि तुला मी वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवीन? सृष्टीच्या आरंभाचा म्हणजे सृष्टी निर्माण कशी झाली याचा साक्षात्कार घडवीन? नाही भगवान, नाही. किंवा तू तरी मला असे कधी म्हणाला होतास काय की तुम्ही मला वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवा म्हणजे मी तुमचा शिष्य बनेन? नाही भगवान, नाही. जर मीही तुला तसे आश्वासन दिले नव्हते आणि तूही तशी मागणी केली नव्हतीस, मग वेड्या माणसा मला सोडून जाण्याची भाषा करतोस याचा अर्थ काय? माणसाचे पाप नाहीसे करण्यासाठी वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडविणे अथवा न घडविणे हे माझ्या धम्माचे प्रयोजन आहे असे तुला वाटते काय? माझ्या धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे नव्हे काय? भगवान, वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला अथवा न घडविला तरी तो तथागतांच्या धम्माचा उद्देश नाही. तथागतांच्या धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करील तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे आहे. सुनक्खत, जर धर्माच्या उद्देशाच्या दृष्टीने वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला वा न घडविला हे जर महत्वाचे नाही, तर मग तुला तरी त्या साक्षात्काराची आवश्यकता काय आहे?
ह्या संवादावरून स्पष्ट होते की धर्म म्हणजेच religion ह्या कल्पनेत वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार ह्याला महत्त्व आहे. म्हणजेच धर्मामध्ये या सृष्टीचा आरंभ कसा झाला याचा साक्षात्कार घडविण्याला महत्त्व आहे. धम्माच्या कल्पनेत ते नाही.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.